नमस्कार. आज आपल्याला शब्द शिकायचा आहे. वायचा मराठीतनं काय तयार होतो? ई. तर चला, आपण काही उदाहरणांच्या माध्यमातून वायचा उपयोग समजून घेऊया. तर इथे बघा, एक शब्द लिहिला आहे मी, BODY. चला, आपल्या इंग्रजी वाचनाच्या पद्धतीनुसार हा शब्द वाचूया. बीचा मराठीतनं काय होतो? ब. ओचा काय होतो? ऑ. चला, करा दोघांना मिक्स. काय झाला? बॉ. नंतर डीचा काय होतो? ड. आणि वायचा काय होतो? ई. चला, या दोघांना मिक्स करून घ्या. वायची आपल्याला या ठिकाणी वेलांटी म्हणून काय करायचं आहे? वापर करायचा आहे. मग ड प्लस ई, ड ला वेलांटी डी. चला, दोघांना मिक्स करा. बॉ डी. काय शब्द तयार झाला? बॉ डी. चला, अजून एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. VERY. व्हीचा मराठीतनं काय होतो? व. ईचा काय होतो मराठीतनं? ए. मग एचा आपल्याला एक मात्रा द्यायचा आहे. व अधिक ए काय? वे. नंतर आरचा मराठीतनं काय होतो? र. आणि वायचा मराठीतनं काय होतो? ई. चला, यांना मिक्स करा. री. वे री. काय शब्द तयार झाला? वे री. तर असेच आपण उदाहरणं समजून घेऊया. तर बेबी या शब्दात देखील वायचा उपयोग ई म्हणूनच, म्हणजेच वेलांटी म्हणूनच केला जातो. तर या कोर्समध्ये आपल्याला इंग्रजी शब्द आणि त्याचे मराठी उच्चार यावरनं भर देऊन इंग्रजी शिकायचं आहे. तर या पद्धतीनुसार तुम्ही नक्कीच काही शब्द कॉमेंट बॉक्समध्ये बनवून टाका.